रामकृष्ण हरी. मी विनायक शास्त्री वैष्णव सेवा संघ गुजरात यात्रेचं आमंत्रण देण्यासाठी उपस्थित आहे. ही यात्रा येत्या 15 ते 22 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये होणार आहे, जी दिवाळीनंतरच्या 20 दिवसानंतर आहे. आणि ह्या यात्रेमध्ये आपण गुजरातमध्ये द्वारका, मूळ द्वारका, गोमती द्वारका, पुन्हा भेट द्वारका, त्यानंतर नागेश्वर ज्योतिर्लिंग, गोपी तलाव ही परिसरातली तीर्थ पाहणार आहोत. त्यानंतर आपण पोरबंदरला जाणार आहोत. त्या पोरबंदर या ठिकाणी महात्मा गांधीजींचं जन्मस्थान असेल, पुन्हा सुदामा नगरी असेल, पुन्हा वाटेत पडणारं हरिसिद्धी शक्तिपीठ असेल, त्यानंतर भगवान श्रीकृष्ण ज्या ठिकाणी निजधामाला गेले ते ठिकाण असेल, त्यानंतर वेरावल असेल, भगवान आदिगुरु शंकराचार्यांचं शंकरपीठ असेल आणि त्यानंतर सोरटी सोमनाथ हे आपण करणार आहोत. 12 ज्योतिर्लिंगांपैकी 2 ज्योतिर्लिंग, चारोधामांपैकी एक धाम, अर्थात 2 ज्योतिर्लिंग नागेश्वर आणि सोमनाथ, आणि चारोधामांपैकी एक असणारं स्थान म्हणजे द्वारका. ही सगळी ठिकाणं आपण करणार आहोत. या यात्रेचा खर्च अवघा 10,000 रुपये आहे. पण येत्या 7 दिवसात जर तुम्ही बुकिंग केली तर तुम्हाला 50% लॉस, 50% ज्याला आपण म्हणतो कन्सेशन मिळणार आहे. ते 50% कन्सेशन म्हणजे ही यात्रा तुमची अवघी 5,100 रुपयेमध्ये होणार आहे. आणि तेही 5,100 रुपये एकदम तुम्हाला भरायचे नाहीत, आधी 2,000 रुपये भरायचे आहेत आणि उर्वरितची जी रक्कम आहे 3,100 रुपये ती तुम्हाला जाण्याच्या पूर्वी 1 महिना आधी मीटिंग झाल्यानंतर तुम्हाला मिळेल. यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे तर जाण्या येण्याचं Mumbai to Mumbai sleeper coach railway ticket मिळेल. त्यानंतर रेल्वे स्टेशन टू रेल्वे स्टेशनपर्यंत साईट सीनसाठी लागणारे बसेस तुम्हाला अवेलेबल आहेत. त्यानंतर तुम्हाला लागणारा सकाळी चहा नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल, संध्याकाळचं जेवण असेल, तेही तुम्हाला महाराष्ट्रीयन पद्धतीचं मिळणार आहे आणि राहण्याची उत्तम सोय आहे. एवढं सगळं 5,100 रुपयामध्ये येणारी ही यात्रा 2025मध्ये घडते हे लक्षात घ्या. अशी मुंबईमध्ये एकही, मुंबईत म्हणण्यापेक्षा अख्ख्या महाराष्ट्रात एवढ्या वाजवी किमतीमध्ये एकही यात्रा दाखवली तर त्यांचा मी फुकट प्रवास करून देईल. असू द्या, काही हरकत नाही. ना नफा ना तोटा, सगळ्यांना तीर्थयात्रेचा आनंद मिळावा, सामान्यात सामान्य लोकांना या तीर्थयात्रा घडाव्या या उद्दिष्टाला धरून वैष्णव सेवा संघाचे अध्यक्ष हरिभक्तपरायण बाबुराव महाराज डुंबरे असतील, हरिभक्तपरायण अंबादास महाराज खोले असतील, किंवा आमच्या सहकारी भगिनी अर्थात आशाताई मगदुंग असतील, तुळसाबाई मोरे असतील, पुन्हा बरीचशी मंडळी आहेत, बबन महाराज मनकर असतील, ही सगळी मंडळी संस्थेचं उत्तम पद्धतीने कार्य करत असतात. अजूनही बरीचशी मंडळी आहेत की ह्या यात्रेद्वारे पुन्हा आमच्या कल्याणचे मारुती गिरधर कुराडे दादा असतील, पुन्हा गीतांजली आंबोलकर असतील, ही सगळी मंडळी या संस्थेचं कार्य करत आहेत. भिवंडीची काही परिसरातली मंडळी आहेत, नाशिक देवपूरची काही मंडळी आहेत, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे इतरही परिसरातली सर्व मंडळी आहेत. आपणही या यात्रेमध्ये सहभागी व्हा आणि याचा जास्तीत जास्त ग्रुपवर तुम्हाला प्रसारित करा, जेणेकरून गरजू व्यक्तींना ह्या यात्रेमध्ये सहभागी होऊन आनंद घेता येईल. जय जय रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय श्रीकृष्णा, राधे राधे.